हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन महाशक्ती व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी प्रचार पदयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण तालुका पिंजून काढत आहेत. त्याच अनुषंगाने रेंदाळ येथे पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रेंदाळ येथील बसस्थानक येथील गणपती मंदिर येथे दर्शन घेत आता करूया गट्टी आणि जोरात वाजवा शिट्टी असा जयघोष करीत पदयात्रा निघाली. या पदयात्रांना सर्व स्तरातून उद्दंड व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सदरची पदयात्रा कन्याशाळा परिसर, छत्रपती संभाजी महाराज चौक, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर परिसर, झेंडा चौक, भगतसिंग रोड, रामनगर, मानेनगर, अंबाबाई नगर व परिसरातून काढण्यात आली. महिलांनी डॉक्टर सुजित मिणचेकर यांचे औक्षण केले व त्यांच्या पाठीशी राहण्याचे वचन दिले. डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले, हातकणंगले विधानसभा मतदारसंघात सध्या एकच वारं वाहत आहे. स्थानिक उमेदवार पाहिजे. लोकांच्या मध्ये आज एक मतप्रवाह असून दोघेही उमेदवार स्थानिक नसून स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देतील. माझी दहा वर्षातील मागील विकास कामे पाहता माझ्या मतदारसंघातील जनता स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देईल. शिवशक्ती, भीमशक्ती, स्वाभिमानी प्रहार संघटना तसेच सर्व समाजातील मिळणारा पाठिंबा बळ देणारा असून विद्याविभूषित उमेदवार नक्कीच आपला जिव्हाळ्याचा आपला माणूस म्हणून या तालुक्यातील जनता शंभर टक्के परिवर्तन महाशक्ती आघाडी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या शिट्टी या चिन्हाला प्राधान्य देऊन विजयश्री खेचून आणतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष समाधान हेगडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, कोल्हापूर जिल्हा मनसे रोजगार व स्वयंरोजगाराचे जिल्हा संघटक विकास पुजारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला तालुका उषा चौगुले, मनसे पर्यावरण सेना तालुका अध्यक्ष लखन लोंढे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विनोद पाटील आप्पा, माजी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार कोल्हापुरे, संभाजी हांडे, माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रघुनाथ पाटील, महिला आघाडीच्या हुपरी शहर अध्यक्ष मीना जाधव, प्रहार अपंग सेनेचे शहर अध्यक्ष जमीर माणकापुरे, उदय वाशीकर, रामदास पाटील, शीतल मोहिते, संजय चौगले, रांगोळीचे आप्पासाहेब सादळे, दीपक मोरे, पांडुरंग सौंदलगे, सुशील पाटील, नामदेव तांबे, जंगवाडीचे रामलिंग खोत, महेश माटके, गौतम कांबळे आदीसह परिवर्तन महाशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
या हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आता एकच वारं वाहत आहे की आम्हाला उपरा उमेदवार नको, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. आणि आज बघितलं आपण रेसमध्ये तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघामधला स्थानिक उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर हा एकटाच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं लोकांच्या मध्ये आज एक मतप्रवाह आहे की एक शाश्वत चेहरा दहा वर्षाचं मागचं पाठीमागचं माझं काम एकही कॉन्ट्रावर्सी नाही असं व्यक्तिमत्व म्हणून लोकांच्या मनामनामध्ये हृदयामध्ये डॉक्टर मिणचेकर आज आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या हातकणंगले विधानसभा मतदारसंघातली जनता स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देईल. उच्च विद्याविभूषित उमेदवार, सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवार आणि नक्कीच आपला जिव्हाळ्याचा आपला माणूस म्हणून या तालुक्यातली जनता शंभर टक्के परिवर्तन महाशक्ती आघाडी स्वाभिमानी पक्षाला म्हणजेच डॉक्टर सुजित मिणचेकर शिट्टी या चिन्हाला प्राधान्य देणार आणि विजयश्री खेचून आणणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आईच्या दरबारात आहे.
आपले हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब यांच्या पदयात्रेच्या निमित्तानं आज परिवर्तन महाशक्ती स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रहार संघटना, त्याचबरोबर भीमसैनिक, शिवसैनिक, युवा सैनिक हे या ठिकाणी उपस्थितीत राहिले.
हे बारकाने किल्ले आणा वगैरे देवळाची कोणतरी.
खरं तर आजच्या पदयात्रेतून आजचा डॉक्टर सुजित मिणचेकर साहेबांचा विजय हा निश्चित आहे, हे पूर्ण रेंदाळ गावानं आज ओळखलेलं आहे आणि इथंच आपली जवळपास निम्मी लढाई आपण जिंकलेलो आहे. साहेबांचं फक्त काम सांगण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण गेली दहा वर्षात त्यांचं काम पूर्ण प्रत्येक भागातील सर्वच नागरिकांनी त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे साहेबांना ही निवडणूक काय अवघड नाही, तरी पण आपण जागरूक राहूया आणि साहेबांना अतिशय प्रचंड मताने आपण निवडून आणूया, एवढी या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
रेंदाळ येथील पदयात्रेसाठी सर्व मोठ्या संख्येनं हजर राहिलेले शेतकरी संघटना, प्रहार संघटना, भीम सैनिक व सर्व आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर प्रेमी सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं आपण सहभागी झालात आणि मोठ्या प्रमाणात साहेबांच्या पाठीमागे आपण पाठिंबा दर्शवून.
म्हणून मिणचेकर साहेबांचा उल्लेख व्हायला पाहिजे. कारण मानेनगरमधलं काम जर बघितलं तर आम्ही ज्यावेळेला इथे जाहिराती वाटायला आलो साहेब, त्यावेळेला मी दहा वर्ष मानेनगर पाठीमाग गेले असे लोक म्हणत होती. कारण मिणचेकरांनी जे रस्ता केलं त्यानंतर कोणीही रस्ता केलेला नाही या ठिकाणी. आणि रेंदाळमध्ये बी विठ्ठलवाडी परिसर बी तसाच आहे. त्यामुळं आम्ही रेंदाळमधून जास्तीत जास्त मताधिक तुम्हाला देऊ, कुठेही आम्ही कमी पडणार नाही. पैशाचा वारेमाप उपयोग करायला त्यांनी, पण आमच्याकडे जनशक्ती असल्यामुळं धनशक्तीला लाथाडून आज युवक कार्यकर्ते तुमच्याबरोबर आलेत. आम्हाला वाटत नव्हतं की रॅली कशी निघणार, आम्ही चिंतेत होतो, पण रॅलीला जसजसं मॉब जमत गेला तसं आमच्या अंगात उर्मी आली आणि कधी इथंपर्यंत येऊन पोहोचलो हे लक्षात पण आलेलं नाही. आणि या ठिकाणी आम्ही मिणचेकर साहेबांना भरघोस मताने विजय करू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेत एक नवा आमदार या ठिकाणी आपण निवडून देऊ, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो इथं आल्याबद्दल.
अहो आईच्या दारात आहे बोला.
आणि.